नमस्कार शेतकरी मित्रांनो, सदरील बैल हा सातार सोनगाव या ठिकाणी आहे. हा बैल सर्व कामाला चालू आहे व शांत स्वभावाचा आहे, मारत नाही. फक्त एकच बैल विकणे आहे. तरी ज्या कोणी शेतकऱ्यांना खरेदी करावायचा आहे त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून बैलाची संपूर्ण माहिती घेऊन व समक्ष जाऊन बैल खरेदी करावा. बैल सर्व कामासनी चालू आहे व बैलाला चिमटा दिलेला 3 वर्षे होत आलेली आहेत. व इतर काही माहिती हवी असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्या नंबरवरती संपर्क साधून आपण बैलाची माहिती घेऊ शकता व बैल खरेदी करू शकता.